त्याच्या सात सप्टेंबरला मी पुण्यामध्ये निसर्ग मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यामध्ये काही कार्यकर्त्यांसह प्रवेश करत आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून किंवा त्याही जा त्याहीपेक्षा जास्त काळ मी असेल किंवा आज माझं कुटुंब असेल, सामाजिक राजकीय जीवनामध्ये आम्ही काम करत आहोत. गेल्या बावीस तेवीस वर्षामध्ये एका सामाजिक चळवळीमध्ये बामसेफ भारत मुक्ती मोर्चा यांच्या समर्थनार्थ मी काम करत होतो. बावीस तेवीस वर्ष माझे वडील स्मृतिशेष तात्या उर्फ रत्नाकर मखरे यांनी आम्ही जे तीन भाऊ आहोत त्या तिघापैकी मला समाजासाठी दान केलं होतं, संघटनेसाठी समाजासाठी दान केलं होतं. आणि ही सामाजिक राजकीय परंपरा कायम ठेवण्यासाठी माझी विचारधारा तीच असेल जी शिव फुले शाहू आंबेडकरांची आहे, जी मला आजपर्यंत माझ्या मातृसंघटनेनं शिकवली. त्यांच्यामुळं माझा एक वैचारिक बेस, एक बैठक तयार झाली आणि त्याच वैचारिक बैठकीला राजकीय आश्रय मिळाला पाहिजे. Maharatshtra मधले हजारो कार्यकर्ते जे निष्क्रिय बसले आहेत, जे गेल्या पाच दहा वर्षामध्ये शांत बसलेले आहेत, ज्यांच्याकडं स्किल आहे, कौशल्य आहे, ज्यांच्याकडं बुद्धिमत्ता आहे, ज्यांच्याकडं जे लोक कन्व्हिन्स करू शकतात शेकडो हजारो लोकांना, ज्यांच्याकडं ऊर्जा आहे, परंतु ते जे सध्या काहीच करत नाहीत, ज्यांचा उपयोग Maharatshtra च्या सामाजिक जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, राजकीय जीवनामध्ये बदल बदल घडवण्यासाठी केला जाऊ शकतो, अशा सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की मला शुभेच्छा देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावं.